नमस्कार. तर माझी लाडकी बहीण या अंतर्गत काल उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मोठी घोषणा केलेली होती. तर या घोषणेमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, लाडक्या बहिणीची दिवाळीच, नोव्हेंबरचे पैसे याच महिन्यात देणार, विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारची मोठी चाल. या ठिकाणी म्हटलेलं आहे की निवडणुकीच्या पूर्वी तुम्हाला या ठिकाणी नोव्हेंबरचे पैसे पण दिल्या जाणार आहे. म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीस या ठिकाणी तुम्हाला 3000 रुपये पाठवल्या जाणार आहे. त्यानुसार दिवाळीपूर्वीच नोव्हेंबरचा हप्ता जमा करण्याची तयारी सुरू असल्याचा दावा करण्यात येत आहे. ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीस दिवाळीचा धूमधडाका असेल, त्यातच लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार असल्याने दिवाळीचा गोडवा वाढणार आहे. ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले नाही त्यांना सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरचे म्हणजे 4500 रुपये दिल्या जाणार आहे आणि ज्यांना आतापर्यंत 1 रुपया पण मिळाला नाही त्यांना 7500 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. तर या संदर्भात महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सुरुवात पण केलेली आहे. तर माझे लाडकी बहिणीचे पैसे हे आज सकाळपासूनच 4500 रुपये महिलांना मिळत आहे. आतापर्यंत पण मिळणे सुरूच आहे. तुम्हाला पण SMS आला असेल, चेक करा. तुम्हाला पण आपला अकाउंट बॅलन्स चेक करणे गरजेचं राहणार आहे. तर बघा, आदिती तटकरे मॅडमनी अगोदर काय म्हटलेलं आहे. तर थोड्या वेळापूर्वीच महिला बालविकास मंत्री अदिती एस तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण 1,96,43,207 भगिनींना तिसऱ्या हप्त्याचा लाभ हस्तांतरण झाले आहे. उर्वरित भगिनींना लाभ हस्तांतरण करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू असून लवकरच सर्व पात्र भगिनींना लाभ मिळणार आहे. तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, जर तुम्हाला पैसे आले नसेल तर तुम्हाला 10 ऑक्टोबरपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. लक्षात ठेवायचं, पैसे पाठवणे सुरूच आहे. 25 सप्टेंबरपासून पैसे पाठवणे सुरूच आहे. आज पण महिलांना 4500 रुपये प्राप्त झालेले आहे. बऱ्याचशा महिलांनी आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट केलेली आहे की मला आज 4500 रुपये प्राप्त झालेले आहे. तुम्हाला पण पैसे आलेले असेल, लवकरात लवकर तुम्ही आपला मोबाईल चेक करा, बँक बॅलन्स चेक करा. तुम्हाला 4500 रुपये आले असेल किंवा 3000 रुपये आले असेल, सर्वच महिलांनी हे चेक करून घ्यायचं. आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेला आहे त्यांना या ठिकाणी 1500 रुपये प्राप्त झालेले असेलच. ठीक आहे, सर्व महिलांनी हे आता चेक करून घ्यायचं. तर ज्या महिलांना आतापर्यंत 1 रुपया पण मिळाला नाही त्यांनी लवकरात लवकर आपला बँक बॅलन्स चेक करून घ्या, आपला मोबाईल चेक करा, SMS वगैरे तुम्हाला पैसे प्राप्तचा आला असेलच. बघा कमेंट बघा, पैसे आले दादा, 9000 आले आई आणि बहिणीचे, म्हणजे 4500 रुपये पाठवणे सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारच्या बऱ्याचशा कमेंट आहे, बघून घ्या. तर बघा सर, मला 4500 रुपये आले. ठीक आहे, तर आज या ताईंना पण 4500 रुपये पाठवण्यात आलेले आहे. तुम्हाला पण पैसे आलेले असेल, तुम्ही लवकरात लवकर आपला बँक बॅलन्स चेक करा. बऱ्याचशा महिलांना यासाठी SMS येत नाही, म्हणून तुम्हाला बँक अकाउंट चेक करणे, बँक बॅलन्स चेक करणे गरजेचं राहणार आहे.
तर बघा, या ताईंना पण आज 4500 रुपये आलेले आहे. तर अशा बऱ्याचशा महिला आहे की त्यांना आज पैसे पाठवण्यात आलेले आहे. तुम्हाला पण पैसे आलेले असेल, लवकरात लवकर आपला बँक बॅलन्स चेक करा, नाही तर उद्या बँकेत जाऊन चौकशी करा. सर्वच महिलांना या ठिकाणी पैसे येणार आहे. नाही आले असेल 10 ऑक्टोबरपर्यंत सर्वांनाच आपापला लाभ प्राप्त होऊन जाईल. या व्यक्तीच्या घरी पण पैसे आलेले आहे. या ताईंच्या घरी पण आज सकाळी 4500 रुपये आले. धन्यवाद शिंदे सर. आज बऱ्याचशा महिलाला पैसे आलेले आहे. तुम्ही पण आपलं बँक अकाउंट स्टेटस चेक करून घ्या, तुम्हाला पण पैसे या ठिकाणी प्राप्त झालेले असेलच. ठीक आहे, SMS आला नसेल तर तुम्हाला बँक बॅलन्स चेक करणे गरजेचं राहणार आहे. तर नाही जर तुम्हाला आतापर्यंत पैसे आले तर तुम्हाला 10 ऑक्टोबरपर्यंत हे पैसे मिळून जाईल. दिवाळीचे बोनस तुम्हाला भाऊबीजेच्या दिवशी 100% प्राप्त होणारच आहे. यामुळे तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे मिळून जाणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.